एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा, नाटकाच्या तिकिटांची किंमत 25% वाढल्यामुळे खप 15% कमी झाला तर एकूण उत्पन्नात वाढ किंवा घट किती होते? आता बघा, ह्याच्यामध्ये जे मी आधी फॉर्म्युला सांगितलं होतं की समान असेल तर काय करा, वर्ग करा आणि त्याला वजाचं चिन्ह लावून वर्ग करा आणि भागीला 100 लिहा, म्हणजे तुम्हाला जी टक्केवारी होते ती एकदम परफेक्ट येते. म्हणजे काय, वजा करायचं, जे काही समान असलं असतं, समजा 25% वाढ आणि 25% कमी झाली असती खपत, तर 25चा वर्ग केला असता भागीला 100 केला असतो, पण इथे 15 आणि 25 आलेलं आहे. मग अशा कंडिशनमध्ये काय करायचं? मग अशा कंडिशनमध्ये एकच गोष्ट करायची आहे की A plus B plus A गुणिला बी भागीला 100 हा एक फॉर्म्युला आहे, जे भरपूर विद्यार्थी ह्याच्या जागी जर 2च्या जागी 3 गोष्टी आल्या तर तिथे हे कन्फ्युजन होऊ शकतं. मग मी तिसरी पण मेथड सांगितलेली आहे आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे फॉर्म्युले पाठ करण्यापेक्षा किंवा वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यापेक्षा मी जी एक रामबाण पद्धत सांगतो ती एकदा शिकून घ्या, कारण की ती तुम्हाला लाईफ टाईम 2-4 चॅप्टरमध्ये एकदाच कामी येते. जसं की नफा तोटामध्ये तीच मेथड कामी येईल तुम्हाला. दुसरं आहे मिक्सचर ॲलिगेशनमध्ये पण ती गोष्ट कामी येईल आणि अजून एक चॅप्टर आहे कोणतं तरी त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ती गोष्ट कामी येईल. इथे Percentageमध्ये तर येईलच येईल, ठीक आहे. तर असं एकच गोष्ट शिका जी तुम्हाला 3-4 ठिकाणी कामीला येईल, ठीक आहे, ना की 1760 ठिकाणी 1760 ठिकाणी शॉर्ट ट्रिक शिकायचा प्रयत्न करा. शॉर्ट ट्रिक कधी शिका, ज्यावेळेस तुम्हाला तुमची पकड मजबूत झाली त्याच्यानंतर तुम्ही शॉर्ट ट्रिक शिका. बघा आता हा एक फॉर्म्युला आहे, ही ट्रिकच आहे एक प्रकारे. मग तुम्हाला काय दिलं आहे, ज्यावेळेस वाढ किंवा घट असेल, वाढ किंवा वाढ असेल तर प्लसचं चिन्ह द्यायचं, घट असेल तर मायनसचं चिन्ह द्यायचं. मग आता काय आहे, पहिल्या कंडिशनमध्ये किंमत वाढलेली आहे, मग हे ए माना तुम्ही की तुमची वाढ झाली आहे, ठीक आहे. मग जिथं जिथं ए आहे तो वाढसाठी लावायचा. मग इथे वाढ आहे तर प्लसचं चिन्ह, मग 25 प्लस आता सॉरी बी, बी काय आहे, 15% खप आहे आणि ती घट झाली आहे म्हणजे कमी झाली आहे. मग बीला काय करायचं आहे, तुम्ही मायनस मानायचं आहे, मायनस 15%, ठीक आहे. प्लस ए आहे 25 पॉझिटिव्ह गुणिला बी आहे निगेटिव्ह वजा 15 छेदामध्ये 100. इथे किती येणार आहे, 25मधनं 15 गेले, राहिले 10. अधिकच्या जागी इथे बघा एक अधिक आहे एक वजा आहे आणि गुणाकारामध्ये अधिक वजा वजाच येतो. मग यांचा गुणाकार होईल 15 गुणिला 25, 15 पाची 75, हातचे किती आले, 15 पाची 75, हातचे आले 7, 15 दोन्ही 30 आणि 7 37, म्हणजे 375 भागीला 100 आहे. मग हा शून्य हा शून्य काढला तर पॉईंट इथे जातो, म्हणजेच 10तनं वजा 3.75 जर तुम्ही मायनस केले तर तुम्हाला काय येणार आहे? 6.25%. आता वाढ घ्यायची की घट घ्यायची? ह्याच्यामध्ये बघा निगेटिव्हचं चिन्ह नाही आलेलं आहे, म्हणजेच तुम्हाला काय झालेली आहे? वाढ झालेली आहे. इथे जर वजाबाकीचं चिन्ह आलं असतं तर तुमचं काय झालं असतं? घट झाली असती, घट झाली असती. ठीक आहे, दोन्ही ऑप्शन आहे. आता दुसरं काय, रामबाण सोल्युशन बघा. रामबाण मी तुम्हाला सांगेल की ही टेक्निक आहे, ही तुम्हाला ज्यावेळेस गणित चांगले जमायला लागतील त्यानंतरच तुम्ही वेगवेगळ्या पद्धती शिकायचा प्रयत्न करा, जिथे तुम्हाला टाईम वाचवायची गरज असेल. पण जर तुम्हाला गणितच जमत नसतील तर तिथे शॉर्ट ट्रिक शिकून काही फायदा नाही आहे. तिथे तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या, ना की फॉर्म्युले रट्टे मारा किंवा एखादी शॉर्ट ट्रिक रट्टे मारा. आता घेऊया आपण रामबाण मेथड. सगळ्या 2-4 ठिकाणी तुम्हाला कामी येईल ती रामबाण मेथड बघा. 25% आहे, 25% हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर आपण काय करतो, पर्सेंट म्हणतात त्याला, पर्सेंट म्हणजे प्रति शंभरी. मग हे चिन्ह दिसलं तर आपण डिवायडेड बाय 100 करतो, म्हणजे भागीला 100 करतो. मग 25%ला तुम्ही काय म्हणू शकता, 25 एके 25, 25 चोक 100 म्हणजे 1/4. किंवा जर तुम्हाला हा टेबल माहिती असेल तर तुम्ही डायरेक्ट 1/4 लिहू शकता. मग हे काय असते, तुमची मूळ किंमत असते, मूळ किंमत असते. ठीक आहे, इथे कन्सेप्ट समजून घ्या. मूळ किंमत जर नफा तोटामध्ये घेतलं तर ही खरेदी किंमत होती, पर्सेंटेजमध्ये घेतलं तर हे काय होतं, मूळ संख्या पण होऊ शकते. आणि अंश जो असतो 4चा 1 भाग हा 25% असतो. मग ह्याच्यामध्ये वाढ घट नफा तोटा जे काय होणार आहे तो वरचा भाग मानायचा. मग आता इथे मी मानतो की पूर्वी मूळ किंमत काय होती, मूळ किंमत, ठीक आहे, मूळ इथे लिहिलं मी किंमत, किंमत किती होती तर मी म्हटलं की छेद हे तुमची मूळ किंमत आहे, इथे होती 4. आता त्याच्यामध्ये वाढ झाली की घट झाली तर मूळ किंमत वाढलेली आहे, म्हणजे नवीन किंमत काय होणार आहे, पण कितीने वाढली तर 4चा 1 भाग म्हणजेच 25%. आपण नॉर्मली काय करतो, 100वरती 25 रुपये वाढवतो आणि 125 होतात. तर अशा कंडिशनमध्ये कॅल्क्युलेशन करणं थोडंसं अवघड जातं, म्हणून आपण हे बघा 100वरती 25 रुपये वाढवण्यापेक्षा 4वरती 1 रुपया वाढवला तर आपल्या पाड्यातच गणित येतं डायरेक्टच. ठीक आहे, मग जर जुनी गोष्ट 4 रुपयाला होती तर त्यामध्ये 1 रुपयाची वाढ झाली आणि ती 5 रुपयाला झाली. आता त्यामुळे खप 15% कमी झाला. आता खप 15% कमी झाला, खप काय झाला, 15% कमी झाला, म्हणजेच काय 15% ह्याला परत भागीला 100 केलं तर 15 भागीला 100 किती येणार आहे, 5 त्रिक 15 आणि 5 दोन्ही 10 आणि 20, म्हणजेच 15%ला मी डायरेक्ट 3/20 लिहू शकतो. हे काय असणार आहे, तुमचा मूळ खप होता, म्हणजे आधी किती खप होता तुमचा, 20 क्वांटिटी, 20 नग खपल्या जात होते, म्हणजे 20 पुस्तकं आहेत, काही असू शकतात, तिकीट आहेत, पहिले 20 तिकीटं खपल्या जात होते. आता काय झाले, 15% कमी झाले, म्हणजे अंश जो आहे 20चा 3 भाग म्हणजेच 15% असतात. मग 20 पैकी 3 20 पहिले क्वांटिटी म्हणजे 20 तिकीटं पहिले विकल्या जात होती, आता ती त्याची किती कमी झाली आहे, 3 तिकीटं विक्री कमी झाली आहे. आता विक्री किती होत आहे, 17ची.
मग बघा, प्रत्येक तिकीट 4 रुपयाचं ह्या हिशोबाने त्याने 20 तिकीटं विकली तर त्याचं उत्पन्न कोणतं उत्पन्न, तर मूळ उत्पन्न किती होणार आहे? 20 गुणिला 4 किती? 80. आता बघा नवीन काय झालं, त्याने किंमत वाढवली, 4 रुपयाची किंमत केली त्याने 5 रुपये. 5 रुपयामुळं काय झालं की आता 20 तिकीटं आधी विकल्या जात होती पण आता 17च विकल्या जात आहे. म्हणजेच काय, प्रत्येक तिकीट 5 रुपयाचं ह्या हिशोबाने त्याने 17 तिकीटं विकली. मग त्याचं नवीन उत्पन्न किती झालं तर 85 रुपये. जर तुम्ही म्हटला की जुनं उत्पन्न त्याचं 80 रुपये आहे आणि नवीन उत्पन्न त्याचं 85 आहे, त्याने एकंदरीत किती रुपये कमवले ह्याच्यावरती, तर 5 रुपये कमवत आहे. 5 रुपये पूर्वीच्या उत्पन्नापेक्षा जास्त करत आहे. मग तुम्हाला इथे तर क्लिअर होईल की तो वाढच होत आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट इथं घटचा ऑप्शन कट करू शकता. किती रुपयाची वाढ झाली ती लिहायची अंशामध्ये, ती लिहायची अंशामध्ये 5 रुपयाची वाढ झाली. आणि मूळ किमतीवरतीच तुम्ही नेहमी टक्के वाढ घट सगळं काढत असता. आणि मूळ किंमत किती आहे तर 80 रुपये आहे, ती नेहमी छेदामध्ये लिहायची. आणि ज्यावेळेस बघा आता मी सांगितलं टक्केवारीचं चिन्ह दिलेलं असेल तर तुम्ही काय करता, भागीला 100 करता. ज्यावेळेस तुम्हाला टक्केवारीचं चिन्ह काढायचं, उलटं जायचं आहे, त्यावेळेस इथे काय करा, फक्त गुणीला 100 करा. तर किती येणार आहे बघा, हा शून्य हा शून्य कटला, इथे किती येईल 50 छेदामध्ये 8, 8 सकून 48, खाली किती उरले 2, 8 दोन्ही 16, खाली किती उरणार आहे 4 आणि 8 पंच 40, म्हणजे 6.5%. आता इथे प्लस होता, 6.5% वाढ होणार आहे. म्हणजे तुम्ही हा जर रामबाण विलास शिकला तर तुम्हाला भरपूर ठिकाणी, आता तुम्हाला जाणवणार नाही पण भरपूर ठिकाणी याचा फायदा होईलच होईल, 100% होईल. आणि तुम्ही ह्याला कॅल्क्युलेशन पण खूप फास्ट होतील. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, हा QR code scan करा आणि त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये बेनिफिट काय, तुम्हाला अनलिमिटेड टाईम, एक व्हिडिओ तुम्ही किती वेळेस बघू शकता. आपली बॅच तुम्ही फक्त 59 रुपयामध्ये एका महिन्यामध्ये सुद्धा संपू शकता जर तुमच्यामध्ये ती कॅपॅसिटी असेल, ठीक आहे. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, जर तुम्हाला त्याला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.